नमस्कार. पती-पत्नी ही संसाराच्या गाडीची दोन चाकं असतात आणि एक जरी चाक खचलं तरी गाडी खचल्यागत होती. आणि स्त्री म्हणजे घराची लक्ष्मी असते. जर ही जग सोडून गेली तर दुःख खूप मनाला होतं. म्हणून मला त्या कशा हळदी कुंकवाच्या गजरात गेलेल्या असत्या, पण दुःख खूप होतं. तिची लहान लहान लेकरं असतात, अनेक प्रसंग असतात. जेवणाची ह्याची सोय म्हणजे एक मनाला दुःख लागून गेलेलं असतं. आणि हो मेली नार म्हणून त्याच्या ओव्या केल्या त्या मनाला दुःख होतं. आणि आयो म्हणजे तिचं भाग्य आणि तिचं काय पुण्य असेल तिचं तर ती आयो जाती. सर्व स्त्रिया आयो जात नाहीत. त्याच्या म्या ओव्याच्या रचना केलेल्या ओव्या. आयो मेली म्हणजे हळदी कुंकवात. आयव मेली नार तुझा आयव झालं सोनं, सज खुंटल बोलन पुन्हा नाही येणं जाणं. नार हळदी कुंकवाचा टाकी सडा, नार गेली या वैकुंठाला, सुखी ठेवावा तिचा चुडा. आयव मेली नार कांता रडतो धाई धाई, तिनं टेपली केली सोयी, ह्या लेकराला करू काई. आयव मेली नार तुझ्या करंडी कुंकुल्याव, आयव मरईन तुझ्या सारख मला याव. आयव मरईन सरण जळत डगरीला, गेली या वैकुंठाला, दुःख होत या नगरीला. आय मेली नार हळदी कुंकवाच्या गजरात, हळदी कुंकवाची बांधली गाठ उजव्या पदरात. आयव मेली नार हळदी कुंकवाचा गजैर, हाती पातळाची घडी बंधू घेऊन हाजैर. बिन विचारता काग गेली या गावायाला, तुझ्या या मरणाचं दुःख झालं या भावायाला. लुगड्या घेतील दोन्ही पदर सारईक, भावज गुजर बोलईती बापू लेकाची पारईक.